नमस्कार मंडळी, आपण अनेकदा वेदांत हा शब्द ऐकतो, पण आपल्याला वाटतं की हे खूप कठीण आहे, हे फक्त विद्वानांसाठी आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, वेदांत हा खरं तर आपल्या रोजच्या जगण्याचा भाग आहे. आज 19 डिसेंबरच्या प्रवचनातून आपण हे शिकणार आहोत की वेदांत रोजच्या आचरणात कसा आणायचा आणि वासनांचा त्याग करून भगवंताकडं कसं जायचं. चला तर मग आजचा विषय सविस्तर समजून घेऊयात. 19 डिसेंबर, वेदांत पुस्तकातला नव्हे, आचरणातला. प्रवचनात म्हटलंय की वेदांत हा काही केवळ अभ्यासाचा विषय नाही. ज्याप्रमाणे आपण पक्वानांचं फक्त ज्ञान घेऊन पोट भरत नाही, त्यासाठी ते खावं लागतं, तसंच वेदांत केवळ वाचून उपयोग नाही, तो जगावा लागतो. ऋषीमुनींच्या बाबतीत एक खास गोष्ट सांगितली आहे. त्यांचं मन अशा अवस्थेत असतं की तिथे मीपणा उरत नाही. मी काव्य करतोय किंवा मी बोलतोय असा अहंकार त्यांना नसतो. त्यांच्या माध्यमातून परमात्माच बोलतो. म्हणूनच वेदमंत्रांना अपौरुषेय म्हटलं जातं. महत्त्वाची गोष्ट, विद्वान लोक वेदांत कठीण करून सांगतात, पण खरं तर तो सर्वांसाठी आहे. वेदांताचं मर्म अगदी सोपं आहे, आपलं स्वार्थी मन विशाल करणं आणि निस्वार्थी बनणं. आता आपण व्यवहार आणि भगवंत प्राप्ती ह्यातला फरक समजून घेऊयात. व्यवहार म्हणजे काय? मनातील वासना पूर्ण करण्यासाठी देहाची हालचाल करणं, म्हणजे सूक्ष्माकडून जडाकडे येणे. अध्यात्म म्हणजे काय? भगवंत अत्यंत सूक्ष्म आहे, त्यामुळे त्याच्याकडे जाणे म्हणजे जडाकडून सूक्ष्माकडे जाणे. हे कसं शक्य आहे? यासाठी प्रवचनात एक अमोघ उपाय सांगितला आहे, तो म्हणजे नाम. नाम हे जड देहाशीही जोडलेलं आहे आणि सूक्ष्माशीही जवळ आहे. जो नामात राहतो त्याच्या वासना आपोआप कमी होऊ लागतात. आपल्याला प्रश्न पडतो की काही चांगली माणसं लवकर का जग सोडून जातात? प्रवचनात याचं उत्तर दिलंय. कधी कधी एखाद्या लहानशा वासनेमुळे मोठा जीव अडकून पडतो. ती वासना पूर्ण करण्यासाठी तो चांगल्या कुळात जन्म घेतो आणि वासना पूर्ण होता जग सोडून जातो. अशा मृत्यूचं दुःख करू नये. लक्षात ठेवा, वासना फक्त एकाच मार्गाने नष्ट होऊ शकते, भगवंताच्या जवळ वास करणे. जेव्हा वासना संपते तेव्हाच भगवंताची कृपा होते आणि आपली बुद्धी भगवत स्वरूप होते. तर मंडळी, आजच्या प्रवचनातून आपण काय बोध घेतला?
वेदांत कठीण नाही, निस्वार्थी होणं म्हणजे वेदांत आहे. नामाचा आधार घ्या, कारण तेच आपल्याला सूक्ष्माकडे नेईल. मीपणा सोडा आणि भगवंतावर श्रद्धा ठेवा. आजचा छोटा संकल्प, दिवसातला किमान 10 मिनिटं वेळ काढून नामस्मरण करा आणि एखादी कृती म्हणजेच गोष्ट निस्वार्थी भावनेने करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि लिहायला विसरू नका श्रीराम जयरामजयजयराम. आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या भक्तांसोबत आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत. 20 डिसेंबरचं जर प्रवचन तुम्हाला ऐकायचं असेल तर आठवणीने आपल्या Pooja and Rudhav vlog या चॅनलला फॉलो करा. श्रीरामजयरामजयजयराम.